जानोरी येथे महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांच्या निधीतील कानिफनाथ मंदिर सभामंडप लोकार्पण सोहळा संपन्न. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील श्री गुरुवर्य गोविंद काका रहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कानिफनाथ मंदिराची स्थापना झाली असून या मंदिरात दरवर्षी धर्मनाथ बीज साजरा केला जातो. आज दिनांक 31/1/2025 रोजी शुक्रवार कानिफनाथ मंदिर जानोरी येथे धर्मनाथ बीज साजरा करण्यात आला. यावेळी दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे तसेच महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार श्री नरहरी झिरवाळ यांच्या स्थानिक विकास निधीतून 20 लक्ष रुपयांचा निधी कानिफनाथ मंदिरालगत असलेल्या जागेला सभा मंडपाची आवश्यकता असल्याने कानिफनाथ भक्त मंडळाने आमदारांकडे मागणी केली आहे. आज या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असा सभामंडप उभा राहून आलेल्या सर्व भाविकांनी सभामंडपामध्ये महाप्रसादाचे सेवन केले. अतिशय भव्य दिव्य असा हा सभामंडप झाल्याने सर्व भक्तजनांनी नामदार झिरवाळ यांचे अतिशय जोरदारपणे स्वागत व अभिनंदन केले व आभारही मानले आहे. आज या सभामंडपाचे लोकार्पण सोहळा जानोरी गावाचे लोकनियुक्त सरपंच श्री सुभाष नेहरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित होते इगतपुरी येथील श्री कडवे महाराज, तसेच गुरुमाऊली सुशीला गोविंद रहाणे, सोपान रहाणे, बाळासाहेब काठे, शंकर पवार ठाकूर, माननीय पंचायत समिती सदस्य सुनील घुमरे, समाधान पाटील व परिसरातील हजारो नाथ भक्त, स्थानिक सर्व पत्रकार, विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.